Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी 5 अट्टल मोटारसायकल चोरांना ठोकल्या बेड्या. 2,10,000 रुपये किमतीच्या 6 स्प्लेंडर मोटारसायकल पोलिसांनी केल्या जप्त. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी 5 अट्टल मोटारसायकल चोरांना बेड्या ठोकल्या आहेत. त्यांच्याकडून 2,10,000 रुपये किमतीच्या 6 स्प्लेंडर मोटारसायकल पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या सूचनानुसार चोरीला गेलेल्या मोटारसायकलचा शोध स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांचे पथक घेत होते. गुन्ह्यांचा समांतर तपास चालू असताना पथकातील पोलीस अंमलदार महेंद्र कोरवी, प्रदीप पाटील व विशाल खराडे यांना गोपनीय माहिती मिळाली की बुधवार दिनांक 28 रोजी शाहू टोलनाका या ठिकाणी काही इसम मोटारसायकल विक्री करण्यासाठी येणार आहेत. पोलिसांनी या ठिकाणी सापळा रचला असता 3 इसम विना नंबर प्लेटच्या 2 मोटारसायकल घेऊन कागलच्या दिशेने जात असल्याचे दिसून आले. त्यांना थांबवून त्यांची नावे व पत्ता विचारला असता त्यांनी नावे ओमकार जालिंदर सीद वय 20 वर्ष, ऋतुराज दमनाथ हेगडे वय 21 वर्ष, राहणार बेगर वसाहत कागल असे सांगितले. त्यांच्यासोबत गुन्ह्यातील त्यांच्या 3 अल्पवयीन साथीदारांना पोलिसांनी ताब्यात घेतले. सदर मोटारसायकलींचे चेसिस नंबर व इंजिन नंबरच्या आधाराने माहिती घेतली असता ह्या मोटारसायकल कागल पोलीस ठाणे व गांधीनगर पोलीस ठाणेच्या हद्दीतून चोरल्या गेल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांच्याकडे चोरी केलेले आणखी 4 मोटारसायकल असल्याचे त्यांनी कबूल केले. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार महेंद्र कोरवी, प्रदीप पाटील, विशाल खराडे, वैभव पाटील, संतोष बरगे, परशुराम गुजरे, अशोक पोवार, राजू कांबळे यांनी केली.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.